नमस्कार. आज पंचायत निर्णय ॲपमध्ये माहिती कसे भरावे ते पाहू. त्यासाठी अगोदर आम्ही गुगल प्ले स्टोअरमध्ये जाऊन सर्च बारमध्ये पंचायत निर्णय ॲप असे टाकून आपल्याला पंचायत निर्णय ॲप हा डाउनलोड करून घ्यायचा आहे. माझ्याकडे ऑलरेडी इन्स्टॉल असल्याने मी ओपन करत आहे. पंचायत निर्णय हा ॲप ओपन झाल्यावर तुम्हाला तुमची भाषा निवडायचा आहे. त्या ठिकाणी मी मराठी भाषा निवडतो. नेक्स्ट बटनावर क्लिक करून <clears throat> या ठिकाणी जे पंचायत निर्णय ॲपचे जे सर्व्हिस आहे त्याचे सर्व काही माहिती या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे पुढे म्हणून ग्रामपंचायत सचिव व सरकारी कर्मचारी असे एक वरच्या भागाला एक एक लिंक दिसतो. त्यावरती क्लिक करून तुम्हाला ई ग्राम स्वराजचे ॲडमिन लॉग इन वापर करायचा आहे आणि या ठिकाणी युजरनेम पासवर्ड टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. आता मी मंगरूळ ग्रामपंचायतचं लॉग इन करत आहे. आणि या ठिकाणी लॉग इन करून थोडं प्रतीक्षा करायचं आहे. त्यानंतर सभेचे ठिकाण असे एक ऑप्शन दिसेल, त्या त्या ठिकाणी क्लिक करून आणि या ठिकाणी नोंदणीकृत बैठकीचे ठिकाण विचारत आहे, त्या ठिकाणी स्थान जोडायचं आहे आपल्याला. त्यासाठी इमारतीचे प्रकार निवडायचा आहे. त्या ठिकाणी आपल्याला खूप सारे ऑप्शन दिसेल. ग्रामपंचायत भवन व कम्युनिटी हॉल, स्कूल, अदर असे तुम्हाला ऑप्शन दिलेले आहे. त्या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायत भवन असे निवड करत आहे. त्यानंतर ग्रामपंचायत स्थानाचे नाव प्रविष्ट करा असे म्हणत आहेत आणि या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायत मंगरूळ असे टाकू. त्यानंतर स्थान व पत्ता विचारत आहे पूर्ण. ग्रामपंचायत कार्यालय मंगरूळ असे टाकू. मंगरूळ असे माहिती भरून या ठिकाणी ग्रामपंचायतच्या समोरील बाजू एक फोटो काढून इथं अपलोड करायचा आहे. त्यानंतर पुन्हा बॅक येऊन आणि या ठिकाणी नवीन बैठक शेड्यूल असे एक ऑप्शन आहे. त्या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला ज्या 15 ऑगस्टच्या ग्रामसभेचे जे तारीख तुम्हाला ग्रामसेवक भाऊसाहेबांनी दिलेले आहे त्यानुसार तुमची तारीख निवडायचं आहे. या ठिकाणी तुमच्या ग्रामपंचायतीचे ग्रामसभा कधी आहे त्या तारीख निवडून इथं ओके असे बटनावर क्लिक करून तारीख आणि वेळ हे 10 वाजता असे मी निवड केलेलं आहे. मीटिंगचे ठिकाण असे विचारत आहे. या ठिकाणी मीटिंग कुठं होणार आहे, विशेष ग्रामसभा कुठं होणार आहे ती त्या ठिकाणी आपल्याला तिथलं माहिती भरायचं आहे. शाळेत असू द्या, कम्युनिटी हॉल असू द्या आणि ग्रामपंचायत भवन असू द्या. आणि या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायत भवन असे निवड करू. या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालय असे लिहून असेल, ग्रामपंचायत कार्यालय मंगरूळ असे लिहून पत्ता ग्रामपंचायत कार्यालय समोर असे लिहिलं तरी चालेल. कार्यालय समोर सभा भरायचं असेल तर समोर असं लिहून दिलं तरी चालेल. शाळेत असेल तर शाळेमध्ये असे लिहिलं तरी चालेल. आणि त्या ठिकाणचा मीटिंगच्या ठिकाणी ज्या ठिकाणी ग्रामसभा होणार आहे त्या ठिकाणचा एक फोटो काढून आपल्याला पुढं जायचं आहे. त्यानंतर मीटिंग ठिकाण निवडल्यानंतर मीटिंगचे प्रकार निवडा असे एक ऑप्शन येईल खाली. त्या ठिकाणी 15 ऑगस्ट इंडिपेंडन्स डे ग्रामसभा असे लिहिलेले आहे, ते वरच्या बाजूलाच आहे. ते ठिकाणी क्लिक करून शीर्षकमध्ये आता मीटिंग आता विशेष ग्रामसभा होणार आहे, 15 ऑगस्टच्या विशेष ग्रामसभा होणार आहे, त्यामुळे विशेष ग्रामसभा असे लिहिले तरी चालेल, इंडिपेंडन्स विशेष ग्रामसभा असे लिहिले तरी चालेल. त्यानंतर बैठकीचे तपशील असे सांगितले आहे. थोडक्यात ग्रामसभेमध्ये कुठले कुठले विषय घेणार आहे त्याचे वर्णन या खाली तुम्हाला लिहायचं आहे. त्या ठिकाणी पंचायत निर्णय जे PDIची माहिती आहे त्या अप्रुव्हल घेण्यासाठी ते एक विषय घ्यायचा आहे. त्यानंतर भाऊसाहेबांनी जे काही विषय दिलेले आहेत ते या ठिकाणी वर्णनामध्ये लिहून आणि मीटिंगची जे काय एक कॉपी ग्रामसेवकाकडून स्वसाक्षरीने घ्यायचं आहे ते या ठिकाणी अपलोड करून तुम्हाला इथं सबमिट करायचं आहे. धन्यवाद.